दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, कारवाई केलीच जाईल.
मागील काही दिवसांपासून मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी राजकीय वर्तुळातून जोरदार होऊ लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही मुंडेंच्या राजीनाम्यावरून राजकीय दबाव टाकला जातोय. मात्र अजित पवार ठोस काही करताना दिसत नव्हते. मंत्री dhananjay munde यांच्या विरोधातले इतके पुरावे समोर असून देखील अजित पवार मुंडे यांचा राजीनामा घेण्याची हिंमत का दाखवत नाहीत? या प्रकरणात अजितदादांना dhananjay munde यांना वाचवायचं आहे का, असा सवाल उपस्थित होत असतानाच अंजली दमानिया यांनी आज खळबळ उडवून दिली आहे. dhananjay munde यांचा तब्बल दोनशे पंचाहत्तर कोटींचा भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढलाय. त्यामुळे आता मुंडे यांची पोलखोल झाली आहे.
तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री dhananjay munde हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा.
तसंच राजीनाम्याची टांगती तलवार आता त्यांच्यावर असताना अजित पवारांनी मोठा निर्णय घेतलाय. मागील दोन वर्ष dhananjay munde हे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या काळात झालेल्या कामांची आता सखोल चौकशी होणार आहे. त्यामुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या असल्याचं बोललं जातंय. बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात दुजाभाव झाल्याचा आरोप केला जात असल्यानं नियोजन विभागानं एक समिती नेमली आहे. या समितीला एक आठवड्यात अहवाल सादर करावा लागणार आहे. मुंडेंच्या आरोपांची पक्षांतर्गत चौकशी होणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. दरम्यान ही समिती मंजूर झालेल्या कामांची सद्यस्थिती, त्या कामांना दिलेली तांत्रिक मान्यता आणि कार्यारंभ आदेश, तसंच प्रशासकीय मान्यता दिलेली कामं, त्यासाठी निधी वितरण यांची संपूर्ण चौकशी केली जाणार आहे. हा मुंडेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे या चौकशीमध्ये मुंडे दोषी आढळल्यास dhananjay munde यांचं राजकीय करिअर देखील उद्ध्वस्त होऊ शकतं. Bureau report, Maharashtra news twenty four.